नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव जाणून घ्यायचा आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त एकशे पंच्याण्णव गाड्याची आवक झालेली आहे. कालच्यापेक्षा जवळजवळ चाळीस ते पन्नास गाड्यांनी आवक कमी झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे त्यांना चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकशे पंच्याण्णव गाड्याची आवक झालेली आहे आणि आज काही वक्कल जो लाल कांद्याचं वक्कल गेलेला आहे ते तीस रुपये ते एकोणतीस रुपये दरम्यान गेलेला आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर सत्तावीस रुपयापासून ते अठ्ठावीस रुपये एक नंबर बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये लाल कांद्याचा पाहायला भेटलेला आहे. आणि फुरसुंगी काही वक्कल चौतीस रुपये ते पस्तीस रुपये एक दोन वक्कल गेलेले आहेत आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता फुरसुंगी कांद्याचा तर तीस रुपयापासून ते तेहतीस ते रुप तेहतीस रुपयापर्यंत आहे. आणि कालच्या आणि आजच्या बाजारभावामध्ये स्थिरता आहे, फक्त सरासरी बाजारभाव वाढलेला आहे. आवक कमी होऊन सुद्धा बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारची तेजी नाही आहे, बाजारभाव स्थिर आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग होण्यासाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.